हॅलो मित्रांनो, आज मी बनवत आहे हे बघा, हे आहेत कारळे, छोटे सूर्यफूल याला बोलतात कारळ आमच्याकडे. याची ना मी बनवणार आहे चटणी. आता तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते कशी बनवतात चटणी. त्याच्यासाठी मी घेतले आहेत बघा हे कारळे, छोटे कारळ, त्याला काय म्हणतात माहिती नाही, आमच्याकडे कारळं म्हणतात, सूर्यफूल छोटेवाले. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. याची मी चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी हे बघा हे घेतले आणि स्वच्छ साफ करून घेतले, खडे वगैरे काही नाही त्याच्यामध्ये, छान आहेत. हे आहेत 250 ग्रॅम म्हणजे पाव, एक पाव कारळे. हे ना छोटे छोटे कारळे ना, त्याला भाजून घ्यायचे असे मस्त, खूप छान भाजून घ्यायचे. असा तडतड आवाज येतो बघा त्याचा, आरामात असं भाजून घ्यायचे. छान भाजून घ्यायचे. ह्या अशा थोड्याशा लाल मिरच्या घ्यायच्या कारळ्यामध्ये मिक्स करायला. भाजून घेतलेत छान. त्याच्यामध्ये यावाल्या मिरच्या टाकायच्या, त्या लालवाल्या, त्या पण थोड्याशा गरम करून घ्यायच्या, सादळलेल्या असतात ना म्हणून.
प्लॅटफॉर्म बळकटी आणि भविष्यातील धोरणांवर चर्चा करण्यासाठी या बैठकीत राज्यांचे प्रदेशाध्यक्ष, राज्य सचिव, वरिष्ठ पदाधिकारी तसंच निवडणूक प्रभारी सहभागी झाले होते.
हे बघ अशी मस्त मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतली चटणी. त्याच्यामध्ये थोडासा आता लसूण घालायचा आहे. हे बघा घेतलं आहे लसूण, थोडासा लसूण घालणार आणि असा मिक्सरला मस्त फिरवून घेणार आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं.
शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावरील खटला आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपला आहे. आज प्रकरणावर सुनावणी होणार होती, मात्र सुनावणीपूर्वीच.
झाल्यानंतर दाखवते तुम्हाला कशी मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत. आता बोलू नको काय.
बस का टाकू चटणी?
हे बघा मित्रांनो, अशी मस्त कारळ्याची चटणी झालेली आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि लाल मिरची वाटून बारीक केली. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. कोणाकोणाला आवडेल खायला बनवून बघा. कोणाकोणाला आवडते आहे रेसिपी. हे बघा, मस्त आहे. लसूण टाकला आहे फक्त आणि कारळे भाजून बारीक केले. छान अशी चटणी लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबत. मस्त दुपारी असं थकले ना, छान लागते. शेतामध्ये घेऊन जातात गावाला. हे बघा मित्रांनो, अशी मस्त कारळ्याची चटणी झालेली आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि लाल मिरची वाटून बारीक केली. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. कोणाकोणाला आवडेल खायला बनवून बघा. कोणाकोणाला आवडते आहे रेसिपी. हे बघा, मस्त आहे. लसूण टाकला आहे फक्त आणि कारळे भाजून बारीक केले. हे बघा मित्रांनो, अशी मस्त कारळ्याची चटणी झालेली आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि लाल मिरची वाटून बारीक केली. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. कोणाकोणाला आवडेल खायला बनवून बघा. कोणाकोणाला आवडते आहे रेसिपी. हे बघा, मस्त आहे. लसूण टाकला आहे फक्त आणि कारळे भाजून बारीक केले. छान अशी चटणी लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबत. मस्त दुपारी असं थकले ना, छान लागते. शेतामध्ये घेऊन जातात गावाला. मस्त लागते चटणी. दिसायला अशी दिसते पण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं ना, खूप छान लागते बरं. मी माझ्यासाठी घेते मुंबईला, पिशवीमध्ये भरली मम्मीनी, मला घेऊन जाणार आहे ना. आमच्या घरात सगळ्यांना आवडते. बनवून बघा मित्रांनो, आवडली तर ट्राय करा. कशी वाटते रेसिपी सांगा. रेसिपी नाही म्हणता येणार पण चटणी कोणाकोणाला बनवून खाल्ले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, अशी मस्त कारळ्याची चटणी झालेली आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि लाल मिरची वाटून बारीक केली. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. कोणाकोणाला आवडेल खायला, बनवून बघा. कोणाकोणाला आवडते आहे रेसिपी. हे बघा, मस्त आहे. लसूण टाकला आहे फक्त आणि कारळे भाजून बारीक केले. छान अशी चटणी लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबत. मस्त दुपारी असं थकले ना, छान लागते. शेतामध्ये घेऊन जातात गावाला, मस्त लागते चटणी. दिसायला अशी दिसते पण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं ना खूप छान लागते बरं. मी ही माझ्यासाठी घेते मुंबईला, पिशवीमध्ये भरली मम्मीनी, मला घेऊन जाणार आहे ना. आमच्या घरात सगळ्यांना आवडते. बनवून बघा मित्रांनो, आवडली तर ट्राय करा. कशी वाटते रेसिपी सांगा. रेसिपी नाही म्हणता येणार पण चटणी कोणाकोणाला बनवून खाल्ले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.